चव्हाण साहेब जरी भाजपवासी झाले तरी जनता चव्हाण साहेबांनी या जनतेला विश्वासात न घेता या ठिकाणी त्यांनी भाजपवासी झाल्यामुळं जनता अतिशय चिडून आहे, संतापून आहे, नाराज आहे. त्यामुळे ही निवडणूक नेत्याविरुद्ध जनतेची आहे. ही निवडणूक जनतेनेच या ठिकाणी डोक्यावर घेतलेली आहे, मनावर घेतलेली आहे. असे 100 अशोकराव चव्हाण साहेब जरी फुटले तरी जनता मात्र महाविकास आघाडीसोबत आहे. कोणत्या दबावाला बळी न पडता, कोणत्या आमिषाला बळी न पडता, कशाला बळी न पडता येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचेच वसंतराव चव्हाण साहेब या ठिकाणी बहुमतानं निवडून आणण्यासाठी जनता या ठिकाणी आतुर आहे. त्या 26 तारखेच्या निवडणुकीमध्ये जनतेनं कोणत्याही आमिषाला, कोणत्याही दबावाला या ठिकाणी बळी न पडता 26 तारखेला सत्सद विवेक बुद्धी जागृत ठेवून ईश्वरासमोर प्रार्थना करून या ठिकाणी आपल्याला भाजप विरोधी जे या ठिकाणी भाजपनं जे गेल्या 2014 साली मोदी सरकारनं ज्या ठिकाणी आश्वासन दिलेलं होतं, महागाई कमी करू, शेतीमालाला भाव देऊ, कर्जमाफी करू, 15 लाख रुपये अकाउंटमध्ये टाकू, कालाधन वापस आणू, मागल त्याला घर देऊ, असं सर्व वल्गना या ठिकाणी केलेलं होतं. जनतेला तोंडाला पानं पुसण्याचं काम, जनतेची फसवणूक या ठिकाणी मोदी सरकारने या ठिकाणी गेल्या 10 वर्षापासून चालू केल्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला भाजपला धडा शिकवण्यासाठी कोणत्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपण 26 तारखेला जसं अर्जुनाला महाभारताच्या युद्धामध्ये मासोळीचा डोळा दिसला होता, त्याप्रमाणे येणाऱ्या 26 तारखेला आपण पंजारोपी या ठिकाणी आपल्याला मतदान या ठिकाणी करावं, अशी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं एक शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून आपल्या सर्व मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आपली हे लोकसभेचे इलेक्शन सध्या चालू आहेत आणि 26 एप्रिल 2024ला आपल्याला सर्वांना मत द्यायचं आहे. देगलूर बिलोली मतदारसंघातील सर्व जनतेने मला आवर्जून सांगायचं आहे की आपलं मत अन्य पक्षाला देऊन वाया न घालता आपलं स्वातंत्र्य, आपली लोकशाही वाचून टिकून ठेवण्यासाठी आणि ह्या 10 वर्षामध्ये जे काही बीजेपी सरकारनं तांडव माजलेलं आहे, या तांडवाच्या हुकुमशाहीच्या विरोधात जर मत करायचं असेल, शेतकऱ्याला, दीनदलितांना सुखी ठेवायचं असेल आणि येणाऱ्या काळामध्ये आपली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिलेला संविधान जर तुम्हाला पाहिजे असेल किंवा टिकून ठेवायचं असेल, तुमचा मतदानाचा अधिकार 29ला जर तुम्हाला पुन्हा कंटिन्यू करायचा असेल, तर ह्यावेळेस हुकुमशाहीच्या विरोधात म्हणजेच बीजेपीच्या विरोधात मत आपल्याला वसंतराव चव्हाण साहेब यांना म्हणजेच काँग्रेस या पंजाला मत देऊन 26 एप्रिलला भरघोस मतानं देगलूर बिलोली मतदारसंघातील आणि बौद्ध समाजातील सर्व जनतेला मला आवर्जून सांगायचे, आपलं मत अन्य पक्ष म्हणजेच वंचित आघाडीला देऊन आपल्या पक्षाचा विभागणी न करता सर्व एकजुटीने आपण काँग्रेस पक्षाला मत द्यावे आणि आपल्या मताची ताकद काय आहे दाखवून द्यावे. आपलं दर वेळेस आपल्या मताचा विभागनीय झाल्यामुळं अन्य पक्षाला त्याचा फायदा होतो. तो फायदा ह्या वेळेस न होता आपण काँग्रेस पक्षाच्या पाठीशी राहावे आणि आपल्या लोकशाहीला बळकट करण्यासाठी आपण वसंतराव चव्हाण साहेबाला मत द्यावे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतोय. नमस्कार.
मी नागनाथ गोविंदराव वाडेकर, शिवसेना समन्वयक, देगलूर बिलोली मतदारसंघ, माजी जिल्हा परिषद सदस्य. मी सर्व जनतेंना विशेष म्हणजे मातंग समाजांना आवाहन करू इच्छितो की या हुकुमशाही भाजपवाल्यांना धडा शिकविण्याकरिता म्हणून आपणाला एकजुटीने 2014, 2019मध्ये जे काही आश्वासनं दिलेले आहेत ते आश्वासने तुम्हाला पूर्णपणे माहिती आहेत, तरी त्यांनी एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाही. म्हणून सर्वांना मी विनंती करू इच्छितो की उद्याच्या 26 तारखेला आपण सर्वांनी, मी माझ्या पक्षाच्या वतीनं आणि माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने म्हणून आम्ही सर्व तन्मन धनाने सर्व जिल्हाभर कार्यकर्ते आम्ही कार्य करीत आहोत, महाविकास आघाडीचा धर्म पाळत आहोत. म्हणून आपल्याला विनंती करतो की आपण या येणाऱ्या 26 तारखेला पंजा या निशाणीवर आपण बटन दाबून सर्वांनी लाखोच्या मताने वसंतराव बळवंतराव चव्हाण या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करून भरघोस मताने विजय करावी अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय
जय महाराष्ट्र. नांदेड जिल्ह्याचे अधिकृत उमेदवार महाविकास आघाडीचे वसंतराव बळवंतराव चव्हाण साहेबांना भरघोस मतांनी आपण निवडून द्यावे ही माझी विनंती. आणि युवा तरुण पिढीला एवढंच सांगणे आहे की दरवर्षी 2 कोटीचं बेरोजगारांना रोजगार मिळवून देतो हे आश्वासन देऊन फक्त खोट्या आश्वासनाला बळी न पडता आपण सर्वांनी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंतराव बळवंतराव चव्हाण यांना भरघोस मतांनी निवडून द्यावे ही विनंती. जय महाराष्ट्र.
नांदेड जिल्हा लोकसभेचे खासदार वसंतराव बळवंतरावजी चव्हाण साहेब यांना भरघोस मतानं निवडून देण्यासाठी आपला धनगर समाज जनजागृत झालेला आहे. वंचितच्या मागे न जाता काँग्रेसला स्वाभिमान जागृत ठेवायचा असेल तर वसंतराव बळवंतराव चव्हाण साहेबांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. इकडे तिकडे बोलतापाला बळी न पडता आपल्या धनगर समाजाला फडणवीस, जानकर साहेब, पडळकर साहेब माळेगावच्या सभेमध्ये आश्वासन दिले होते की आम्हाला धनगर समाजाला आरक्षण देतो म्हणून, ते सगळं दिशाभूल केलेलं आहे. हे फडणवीस 100% खोटं बोलते. फडणवीसचं नेतृत्व आम्हाला मान्य नाही महाराष्ट्रामध्ये. म्हणून एकमेव काँग्रेसचे कार्यकर्ते धडाडीनं कामाला लागून धनगर समाज इकडे तिकडे न जाता वसंतराव बळवंतराव चव्हाण साहेबांना भरघोस मतानं निवडून द्यायचं आहे. कुठल्याही आमिषाला बळी न पडता बहुमतानं, सगळ्यात जास्त मतानं आपलं देगलूर बिलोली तालुक्याचं मतदान वसंतराव बळवंतरावजी चव्हाण साहेबांनाच निवडून द्यायचं आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपतो. जय महाराष्ट्र, जय.